शेतकरी बंधूंना एक माझी विनंती आहे की Daftari Agro Private Limited Selu यांच्याद्वारे मागील वर्षी आपण दफ्तरीची कॉटन मार्केटमध्ये दिलेली होती आणि कॉटन दफ्तरी 2244, दुसरी दफ्तरी 3434 रॉकी आणि दोन व्हेरायटी अजून येणार आहेत. त्याच्यामध्ये दफ्तरी 1579 आणि दफ्तरी जिओ ह्या चार व्हेरायट्या मार्केटमध्ये येणार आहे. तरी पण मागील वर्षी आपण दफ्तरी 2244 आणि दफ्तरी रॉकी 3434 ह्या व्हेरायट्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ते पसंत सुद्धा आली आणि उत्पन्न सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांची या वर्षीला सुद्धा मागणी राहणार आहे. तरी आपणाला सांगण्यात येते की दफ्तरी 2244 आणि रॉकी 3434 या व्हेरायटीची निवड करून आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी एक दोन पाकेट जरी लावून बघितले तरी तुम्हाला त्यामधून उत्पन्न कसं काय आहे, व्हेरायटी कशी काय आहे याबद्दल सर्व माहिती मिळेल आणि तुम्हाला सुद्धा त्या व्हेरायटीबद्दल समाधान होईल, कारण उत्पन्न चांगली देणारी व्हेरायटी आहे. नमस्कार, धन्यवाद.